ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन मध्ये सह्याद्री वार्षिक क्रीडा महोत्सवास प्रारंभ. पेठवडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेत सह्याद्री वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन कोचिंग कमिटीचे चेअरमन व आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक अजित पाटील व उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृत भोसले यांच्या हस्ते झाले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रशाळेत वार्षिक क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट परेड संचलन करून उपस्थित मान्यवरांना मानवंदना दिली. यानंतर प्रशाळेतील विद्यार्थ्यांनी कुस्ती, योगा, जंपरोप, मल्लखांब, लाठीकाठी, कराटे या खेळ प्रकारांची चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अजित पाटील यांनी आपल्या मनोगतातून इच्छाशक्ती तीव्र असेल तर यश निश्चितच मिळतं असं म्हणून ध्येय निश्चित करून वाटचाल करण्याचा मौलिक सल्ला विद्यार्थ्यांना दिला. तसेच चौफेर शिक्षण देणारे, चांगले संस्कार देणारे, पालकांचा विश्वास सार्थ ठरवणारे शिक्षण संकुल असे प्रशाळेबद्दल गौरवोद्गार काढले. तर पैलवान अमृत भोसले यांनी परिस्थितीचा बाऊ न करता गुरुवर विश्वास ठेवून प्रयत्न करणारे विद्यार्थीच यशस्वीपणे निरनिराळी क्षेत्रे पादाक्रांत करत असल्याचं मत आपल्या भाषणातून मांडलं. प्रशाळेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने यांनी आपल्या अध्यक्ष भाषणातून तणावमुक्त जीवन व व्यक्तिमत्वाच्या सर्वांगीण विकासात असलेले खेळाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. या कार्यक्रम प्रसंगी उद्योजक गौरव रुग्गे, भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस नितीन पडियार, ग्रामपंचायत बाचणीचे लोकनियुक्त सरपंच MD Kamble, संस्थेच्या सचिव व वारणा सहकारी बँकेच्या संचालिका सुवर्णा माने, संस्था खजानीस Bapuso Mane, military inspector major Rajendra Patil, captain Suresh Adsul, Gymkhana विभाग प्रमुख आनंद पाटील, क्रीडा महोत्सव प्रमुख सुजित पाटील, दिशा क्रीडा महोत्सव प्रमुख प्रतीक्षा पाटील तसेच सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान सासने व वनिता पाटील यांनी केलं व सचिव मोरे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.